हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर सकाळ झाली होती, स्मितूचा टिफिन वगैरे रेडी झाला, तो स्कूलमध्ये गेला आणि त्यानंतर मी घेतलेला आहे साफसफाई करायसाठी, कारण आज ना माझी कमरतोड मेहनत होणार होती, ती म्हणजे पाऊस असल्यामुळे. कारण सकाळपासून ना पाऊस खूप होता आणि पाऊस असलं की घरामध्ये जे आतमध्ये बाहेर जाणं, पाय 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 सगळीकडे असं असते ना, तर खूप चिकचिकल्यासारखं होतं आणि ते cleaning म्हटलं ना की मग खूप हेक्टॅक होते. तरी पण आपलं घर हे स्वच्छ ठेवणं आपल्याच हातात असते, ते जुनं असो की नवीन असो. आता जरी आपण रेंटने असेल, क्वार्टरला असेल, तरी पण ते आपलं समजून आपल्याला स्वच्छ ठेवावंच लागते. तर सगळ्यात पहिले मी सुरुवात केली गॅस ओट्यापासून. तर इथे सगळी जी काही गॅस आहे ती स्वच्छ केली आणि मग एका एका कोपऱ्यानुसार मी स्वच्छ करत असते. आणि ज्या रॅकला मी आता हात लावला ना, ती रॅक जी आहे ना, छान मी असे ड्रायफ्रूटचे डब्बे ठेवायसाठी तिथे केलेली आहे. पण तिथे इतक्या प्रचंड प्रमाणात मुंग्या येते, कुठून येते काय येते माहीत नाही. त्यामुळे तिथे ना मी असे व्हाईट कलरचे छोटे छोटे पेपर टाकलेले आहे आणि त्याच्या वर मी ड्रायफ्रूट ठेवले आणि जे पेपर्स आहे ना त्याच्या खाली मुंग्यांचा पावडर आहे. दुसरं कोणतं सोल्युशन असेल तुमच्याकडे तर नक्कीच आपला जो कमेंट बॉक्स आहे तो ओपन आहे, नक्की कमेंट करून सांगा. इथे माझं पुसणं वगैरे सगळं ओट्यावरचं स्वच्छ करणं चालू होतं आणि इकडे रिदूच हिने लुडबुड चालू होती, कारण त्याला ना इकडे डब्यांजवळ मी आली की त्याला दाना म्हणून तो बोलतो आणि काही पण पाहिजे त्याला, शेंगदाणे झाले, डाळिया झाल्या, मनुका झाला, ह्या गोष्टी त्याला पाहिजे असते, तो मागत होता. आणि तिथून मी इकडे जशी आली ना तसं त्याचं पण माझ्या मागे येणं चालूच असते. ते माहीत नाही आजकाल त्याला काय झालं आता, त्याला नुसतं गोदीमध्ये बसायला पाहिजे आणि फक्त मागे मागे राहायला पाहिजे. जेव्हा एक वेळेस मुलांचं तब्येतीचं शेड्यूल जेव्हा चेंज होते ना तेव्हा ते मुलं असेच करते. आता स्मितूवरून तरी माझा चांगला अनुभव आहे. तर असो, मुलांनाही सोबत सोबत ठेवून कामं करण्यात काही वेगळीच मजा असते. एक आपल्याला टेन्शन फ्री वाटते की या त्या कोपऱ्यामध्ये जाऊन बसण्यापेक्षा. तर इथे ना पाऊस असल्यामुळे कपडे खूप होते, त्यामुळे मी पटकन म्हटलं पहिले कपडे आवरते, कारण कपड्यांचा ढीग जर इकडे तिकडे पडून राहिला ना खूप अस्ताव्यस्त घर असं दिसल्यासारखं होते. त्यामुळे पहिले कपडे घेतले आहे सगळे, घडी करून ठेवते आहे जिथे तिथे. आणि रिदूचं काही वेगळंच चालू असते, जी एक टी शर्ट दिसली त्याला ती टी शर्टच त्याचं घालणं चालू होतं. आणि माझ्या हातामध्ये जो एक पॅन्ट दिसत आहे ना आणि मी जो वेअर केलेला आहे ते मी काल डीमार्टला गेली होती, सॉरी डीमार्ट म्हणते ते जिओ मार्ट आहे, तिथून आणलेले आहे. खूप छान मस्त क्वालिटीचे मिळाले, एकदम सॉफ्ट आहे आणि खूप छान वाटते. आणि ती ऑरेंज कलरची टी शर्टसुद्धा दाखवलं नाही आहे मी, पण सांगत आहे आता इथे व्हिडिओमध्येच, तर ते सुद्धा मी तिथून घेऊन आली. खूप छान कमी पैशामध्ये मस्त असे कम्फर्टेबल कपडे मिळाले एकदम. बघा घालायला कसं आहे, घरी कम्फर्टेबल पाहिजे, ते कॉस्टली आहे की स्वस्त आहे हे मॅटर नाही करत. तर इथे मी जवळून दाखवत आहे तुम्हाला, सॉफ्ट तर आहेच पण प्रिंटसुद्धा मस्त वाटत आहे. आता बघू यूज केल्यावर ते किती दिवस चालते, काय चालते, कारण लास्ट टाईम मी आणलेला होता ना एक, तो खूप लवकर गेला, म्हणजे त्याचा कलरच उतरून गेला आणि मग ते उतरल्यासारखं दिसत होतं, त्यामुळे लवकर मला आता नवीन कपडे घ्यावं लागले. तर हे आणले आणि एक टी शर्ट नाही मिळाली मला, ही मिळाली, खूप मी मोठ्या साईजमध्ये घेतली. आणि रिदूचं आता तिसऱ्या रूममध्ये सुद्धा येणं तसंच, मी इकडे आली की लगेच माझ्या मागे येतो. आणि आता मी इकडलं सगळं क्लीन करून घेत आहे. जास्त काही पसारा नसतो माझ्या घरात, पण थोडं थोडं करता करता खूप वेळ होतो, कारण असं रिदूचं मधामधात चालूच असते. त्यामुळे तर आता छान सोफा वगैरे स्वच्छ करून घेतला, झटकून घेतला, कारण मुलं खातात पितात त्यामुळे झटकावंच लागते. 2 टाईम नाही झटकला तरी चालते, कारण आता मी मुलांना तशी सवय लावलेली आहे की खाली बसून खायची, एखादी जे सांडं पण तिथे कचरा होत नाही अशाच वस्तू त्याला मी तिथे बसून जेवायला खायला लावते. जेवण तर खालीच बसून होते. त्यानंतर मी इकडे आली, मशीन चालू करून देते म्हटलं, कारण व्हायला खूप वेळ लागते, कारण जे पाण्याची लेवल आहे ना ती थोडी हाईट कमी असल्यामुळे खूप कमी प्रमाणात त्याचा दाब येतो आणि खूप वेळ लागते त्याला लोडिंग व्हायला. म्हणून ना मी पहिले मशीन लावून दिली आणि नंतर मग बाकीचे कामं करायला घेते. सध्या पाऊस पडत असल्यामुळे आमच्या क्वार्टरला पाणी चांगलं येत आहे. पाऊस पडल्याची ही एक खूप मोठी गोष्ट आहे की पाणी जे आहे ना नळाला ते खूप छान येते, नाहीतर एक एक बकेटसाठी आम्हाला असं जमा करून ठेवावं लागते पाणी. एक पाण्याचाच खूप मोठा शॉर्टेज होत आहे. आधी खूप छान यायचं पाणी जेव्हा आम्ही राहायला आलो तेव्हा. ह्या 1 ते 2 वर्षात जेव्हापासून रिदू झाला ना तेव्हापासून पाणी खूप कमी येत आहे, माहीत नाही काय प्रॉब्लेम आहे तर. पण असो आता जसं चाललेलं आहे तसं, कारण 10 क्वार्टर बदलवणं म्हणजे एवढं सगळं जे काही आहे ना सामान ते आपल्याच मागे असते आणि सोबत हे लेकरंसुद्धा. तर इथे बघा मागे मागे करतो, त्याच्यामुळे ना हा पडला इकडे पायदानमध्ये पूर्ण तंगडून. त्यामुळे आता त्याला घेण्यामध्ये माझं जे काही एनर्जी असते ती डाऊन होत जाते, कारण त्याला घेत घेत कामं करणं म्हणजे खरंच एक हे आपल्या आईसाठी ना कमरतोड मेहनतच असते. कारण आपली एनर्जी जी असते ना, एनर्जी लेवल, आपण पूर्ण कामाच्या स्पीडमध्ये येतो आणि त्यातच लेकरू जर रडलं तर त्याला घेऊन बसा आणि मग त्याच्यामध्ये 5 मिनटं झाले की मग आपल्यालासुद्धा कामाचा कंटाळा येत जातो. पण माझं व्हिडिओमुळे ना खूप फायदा होतो की मला व्हिडिओत आता शो करायचं असते, त्याच्यामुळे ना मी ते बाजूला ठेवून देते त्याला थोडंसं शांत करून आणि मग लगेच आपलं काम जे आहे ना ते चालू करते. पण पहिले माझं तसंच व्हायचं, जर रडला स्मितूच्या वेळेसचं की त्याला घेऊन बसण्यातच मग अर्धा माझा तास चालला जायचा.
तर ना आज पाऊस सुरू होता, त्याच्यामुळे बाहेरची अंगणाची सुद्धा माझी साफसफाई बाकी होती, म्हणून मी आता सगळं घरातलं सगळं उचल वाचल झाडत आणलं आणि सरळ मग आता अंगणाची साफसफाई करत आहे. पावसाळ्यातनं माझं रुटीन जे आहे ते असंच असते, कारण पाऊस असतो आणि सकाळी सकाळी पावसामध्ये ह्या जर गोष्टी आपण क्लीन करत बसल्या तर पूर्ण ओलं होऊन जातं आणि ओलं झाल्यावर मग ते टिफिनची गडबड, मग आंघोळीला वेळ मिळत नाही, मग तशाच अंगाने राहायचं आणि मग थोडं ओलं असतं आपण त्याच्यामुळे आणि मग तब्येतीवर त्याचा लवकरच परिणाम होते, सर्दी झालं आणि आपलं जर तब्येतीवर परिणाम झाला तर मग आपल्या सगळ्या परिवाराची वाट लागून जाते. हे एक खरं आहे, कारण आपणच एक लेडीज असं असतो की करता धरता कितीही माणूस कमवून आणणारा असेल पण घरातले कामं हे आपल्यालाच करावे लागते. त्यामुळे ना आपण स्ट्रॉंग राहणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणून मी स्वतःला खूप जपते अशा बाबतीत. एक वेळची माझी आंघोळ लेट झाली चालेल, कामं लेट झाले चालेल, पण मी अजिबात पावसात स्वतःला भिजू देत नाही, कारण पावसात भिजली की माझी तब्येत पहिलेच खराब होऊन जाते. त्यामुळे पण स्मितूला आणायच्या वेळेस मात्र ओली होतो मी, हा एक आता माझ्या मागे ड्युटी लागलेली आहे डबलची. तर इथे सगळं अंगण झाडून घेतलं, झाडल्यावर एक वेगळंच वाटायला लागते. त्यानंतर ना पाणी टाकूनसुद्धा झाडत आहे, कारण रेती रेती वाटत होती, माती जी असते ना चिकटल्यासारखी ती, आणि मग त्याच्यावर परत पाऊस आला की मग ते आणखीनच चिकचिकल्यासारखं होते. त्यामुळे खराट्याने मी असंच पाणी टाकून नेहमी झाडत असते पाऊस आल्यावर. इकडे समोरच बघू शकता तुम्ही, रडला रडला आणि परत त्याचं जे काही काम आहे ना ते त्यांनी चालू केलं. आता पाऊस म्हटलं की खेळणं तर ठीक आहे, पण आता ह्या पण पाण्यामध्ये रिदूला खेळायचं असते आणि म्हणून त्याची पण आंघोळ मी करायची बाकीच ठेवलेली आहे. म्हटलं कामं झाल्यावरच करण्यात अर्थ असते, कारण मागे मागे सतत असतो आणि तेवढ्या वेळात खूप ओला होऊन जातो. पण मग आता एवढं झालं की मग त्याची आंघोळ मी पहिले करून देते आणि नंतर मी बाकीचे कामं करते. आणि ना तिथे दोन कुंड्या दिसत असेल तुम्हाला, एक मटका आणि एक कुंडी. तर त्याच्यामध्ये दोन झाडं मला लावायचे होते, तर ते दोन झाडं मिळूनच ना राहिले अजिबात, त्याच्यामुळे ते खाली आहे तसं आहे. हरितालिकेला गौर टाकली ना तेव्हा माती दादांनी जास्त प्रमाणात आणलेली होती, म्हणून ते त्याच्यामध्ये मी भरून ठेवली, पण जे झाडं मला पाहिजे ना ते मिळून नाही राहिले, म्हणून ते आहे तसं आहे. त्यानंतर पाठीमागे आली, कपडे तर मशीनलाच लावलेले आहेत, त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे, पण भांडे पडलेले होते, पाऊस येईल म्हणून पटापट असे भांडेसुद्धा मी स्वच्छ करून घेतले. आणि त्यानंतरनं इकडलंसुद्धा एक मागे मोठं टास्क असतो माझा, तो म्हणजे इथे पण पाणी टाकून झाडायचं. पाऊस आल्यावर ना एक वेगळंच कसं तरी असं गबाळल्यासारखं दिसते, एकदम असं रेतीचे पाय पाय, मातीचे पाय पाय, जरी ते टाईल्स आहे ना रेड कलरच्या चौकोनीवाल्या, तरी पण ना इथे माती माती असं वाटायला लागते. आणि मग हेच पाय घरामध्ये जाते आणि पुन्हा मग बेडशीटवर पण मुलं तेच घेऊन नाचतात, ते चांगलं वाटत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने मी जेव्हा पाऊस येते तेव्हा साफसफाई करते. रोजच माझी साफसफाई असते, पण रोजची एवढी डीपली नसते, कोरड्या झाडूनी झाडून घेते आणि त्यानंतर जसं पाणी आपण सडा टाकतो त्याप्रमाणे सडा टाकते. तर झाडू पोचासुद्धा झाला होता. आणि आमच्या घरामध्ये ना चिपकली भरपूर आहे, जिथे म्हटलं तिथं चिपकली दिसते, तर त्यांचा काही सोल्युशन काढू शकत नाही. आता मी कितीतरी वेळा त्याच्यासाठी पर्याय केले पण त्या काही जाता जात नाही, अजूनच वाढते पण कमी होत नाही. त्यामुळे ना झाडूसुद्धा मला कधीकधी झाड अशा पद्धतीने धुवून घ्यावा लागतो, नाहीतर त्या झाडूचीसुद्धा खूप अशी वास वगैरे यायला लागते. म्हणून मग मी रोजच्या रोज एक दिवसाआड तरी असा झाडू झाडून धुवून घेते पूर्ण साबणीच्या पाण्याने वगैरे किंवा सर्फच्या पाण्याने, आणि खिळाला लटकवून ठेवते, म्हणजे तो ऊन नसेल तरी पण वाळून जाते. तर ह्या गोष्टी आपल्याला कराव्याच लागते, कारण आपण बघा आता झाडू पोछा झाल्यावर तशाच झाडूनी जर झाडलं तर मुलं आपले खाली पडलेलं कधी कधी बिस्किट असेल काही असेल त्या गोष्टी उचलून खातात आणि त्यांच्या पोटामध्ये ते जर्म्स जाते आणि मग ते डायरिया वगैरे होण्याचे चान्सेस जास्त असते, लूज मोशन वगैरे. त्यामुळे अशा ज्या गोष्टी आहे ना छोट्या छोट्या, त्या आपल्याला मॅनेज नेहमीच करता यायला पाहिजे आणि मी पण या गोष्टी नेहमीच फॉलो करत असते. व्हिडिओत दाखवासाठी म्हणून नाही, पण मला ह्या गोष्टींना आधीपासून सवय आहे. Smitu जेव्हा छोटा होता ना तेव्हासुद्धा मी फळा जो आहे ना तो असा स्वच्छ करायची आणि आता ना नवीन पद्धतीचे हे फळे आहे ना प्लास्टिकचे, त्यामुळे काहीच प्रॉब्लेम होत नाही. आधीचे फळं असायचे ते डस्ट वगैरे असायचं त्याला, त्या फळांना थोडा प्रॉब्लेम व्हायचा, पण ह्या फळांचा काही प्रॉब्लेम होत नाही, त्याला धुता येते. एक दिवसाआड धुतलं, वर्षाचा एक झाडू जरी केला ना तरी पण आपल्या घरातली स्वच्छता ही कायम असते. तर इथे सगळं पाणी टाकून टाकून मी झाडून घेतलं. आणि शेवाळचा तुम्हाला वाटेल काय हे शेवाळ दाखवत आहे व्हिडिओमध्ये, पण आता जेव्हा पाऊस पूर्णपणे जाईल किंवा मग एखादी पावसाचा खूप जोराचा अंदाज आहे आणि आता खूप जोराचा सडक्या पाऊस म्हणतो ना आपण, तसा येणार, सडकनेवाला एकदम असा टपटप आवाज करणेवाला तसा येईल, तेव्हा ब्लिचिंग आहे ऑलरेडी ठेवलेला, तो मी तिथे टाकून देईल आणि मग तो पावसामध्ये पूर्ण स्वच्छ करून टाकतो. कारण घासून घासून जर स्वच्छ करायचं म्हटलं ना पूर्ण नाकातोंडात त्याची स्मेल जाते आणि ती नाकातोंडात गेली की मग मला उलट्यांचा वगैरे त्रास होतो, त्यामुळे मी त्या गोष्टी अवॉइड करते, नाही तर मग यांना करायला लावते. पण यांची ड्युटीचं शेड्यूल सध्या बिझी आहे. तर इकडे मशीन 16 मिनिटावर बाकी आहे, तोपर्यंत माझ्या रिदूची आंघोळसुद्धा झालेली आहे आणि ना सगळं घरसुद्धा क्लीन झालेलं आहे. एक असं घर क्लीन झालं की खूप छान वाटते. आणि माझ्या आंघोळीला आता बाकीच आहे, कारण एवढी cleaning करायचं म्हटल्यावर पूर्ण ओलं ओलं होते आणि टिफिनची गडबड होती, पावसामुळे थोडासा वेळच झाला होता म्हणून मी माझं बाकी ठेवलं. आता आंघोळ करायची, पूजा करायची, त्यानंतर जेवण करायचं, असं जे काही शेड्यूल आहे ते माझं असते पावसाळ्यात. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.